एकनाथरावजी आले नाही, त्याच्यामुळे त्यांचा मागाशी पाच चार वाजता मला फोन आला की मी दर्याला आहे, तिथं आपल्या राज्य सरकारच्या वतीनं पर्यटन विभागाच्या तर्फे पर्यटन महोत्सव महाबळेश्वरला साधारण तीन चार दिवसाचा आपण घेतलेला आहे. उद्या त्याचा समारोप आहे, स्वतः मुख्यमंत्री त्या समारोपाला जाणार आहे. पण तिथं काही नाना पाटेकरांचे कार्यक्रम आणि श्री श्री यांचे कार्यक्रम अशा पद्धतीचे काही महत्त्वाचे कार्यक्रम असल्यामुळं ते मला म्हणले की मला यायचा खूप मी प्रयत्न करीन, पण ते येऊ शकले नाही. परंतु एकनाथरावजींना मी भेटल्यावर सांगणार आहे, एकनाथरावजी आता तुम्हाला येता येत नसेल तर प्रतिनिधी पाठवू नका, नाही आलं तरी चालेल पण तो प्रतिनिधी पाठवू नका. मी प्रतापवर नाराजी व्यक्त नाही करत, कारण प्रताप तसा माझा राष्ट्रवादीचाच आहे, आम्ही एकत्र काम करत होतो. पण साधारण त्याला मग ज्यांचा सत्कार करायचा, मग काही जण आणखीन काही सुचवत, मग इतर पण म्हणले असतील सर आम्ही येत नाही, आमचा प्रतिनिधी पाठवतो, आमचा प्रतिनिधी पाठवतो. शेवटी त्या त्यावेळेस राहिलेल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा म्हणजे महाराष्ट्रातल्या तेरा कोटी जनतेचा तो सत्कार आहे आणि त्याच्यामुळे तो असणाऱ्यांनी स्वीकारला तर त्याला एक वेगळं आगळं महत्त्व आहे, वेगळं आगळं त्याला एक वेगळ्या पद्धतीनं आपण ह्या गोष्टी घेतल्या पाहिजेत. यशवंतराव चव्हाण साहेबांनी एक मे एकोणीसशे साठला मंगल कलश आणला आणि महाराष्ट्राची सुरुवात झाली. त्या गोष्टीला पासष्ट वर्ष झाली आणि त्या पासष्ट वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जे जे मुख्यमंत्री चव्हाण साहेबांच्या पासून ते देवेंद्र फडणवीस साहेबांच्या पर्यंत होऊन गेलेले आहेत, त्याच्यामध्ये जे आज हयात नाही त्यांचं मी स्मरण करतो. त्यांच्या योगदानाबद्दल संपूर्ण महाराष्ट्राला अभिमान आहे, संपूर्ण जनतेला त्यांच्याबद्दल आदर आहे. अशा प्रकारची सद्भावना देखील त्या सर्वांच्या बाबतीमध्ये मी व्यक्त करतो आणि इतर मान्यवरांना देखील आज आपण बोलवलेलं होतं, परंतु यदा कदाचित कुणाला निमंत्रण देणं चुकून आमच्याकडनं राहून गेलं असेल तर मी त्या माजी मुख्यमंत्र्यांची दिलगिरी देखील व्यक्त करतो, मी माफी देखील त्या ठिकाणी मागतो. पण मगाशी देवेंद्रांनी सांगितलं, राणे साहेबांनी सांगितलं, अशोकरावांनी सांगितलं, सगळ्यांना एकत्र येऊन ह्याला पक्षीय रंग आम्हाला कुणाला द्यायचा नव्हता. एक आनंदाचा दिवस असतो, आपण जसे सण साजरे करतो तसा एक मे हा महाराष्ट्राचा सण आहे असं आपण सगळेजण मानतो आणि म्हणूनच त्याच्यामध्ये दरवर्षी करायचं ठरवलं, परंतु त्याच्यात आणखीन काही सूचना आलेल्या आहेत त्याबद्दल जरूर विचार करता येईल.
पण नवीन पिढीला सातत्याने स्मरण झालं पाहिजे, आठवण राहिली पाहिजे की एक मे महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं ह्या सगळ्या मान्य मान्यवरांचं जे योगदान आहे, संयुक्त महाराष्ट्राचा जो लढा दिला गेला, महाराष्ट्र हा नेहमी संघर्ष करत राहिला, त्याही वेळेस संघर्ष करत राहिला, आजही महाराष्ट्र संघर्ष करतोय का तर बेळगाव, कारवार, निपाणी सह अजून सगळा मराठी भाषिक भाग हा आपल्या महाराष्ट्रामध्ये आलेला नाहीये. ही महाराष्ट्रामध्ये तीन पिढ्या लोक त्याच्याकरता झडक त्या कष्ट घेतायत, झगडतायत, परंतु त्याला दुर्दैवाने यश त्या ठिकाणी अजून मिळालं नाही. ही वस्तुस्थिती आहे. सुप्रीम कोर्टात मॅटर आहे, चांगले वकील देऊन कसा तो निकाल आपल्या बाजूने लागेल ह्याबद्दलचा प्रयत्न आमचा चालू आहे. समोरच्या कर्नाटकचा वेगळ्या पद्धतीने चालू आहे, त्या खोलामध्ये मी जात नाही. पण मी आज बघत होतो, मला गेले पस्तीस वर्ष काम करण्याची संधी मिळाली. एक्क्याण्णव साली राजीवजी पंत राजीवजी काँग्रेसचे अध्यक्ष असताना मला बारामती लोकसभा मतदारसंघातनं उमेदवारी मिळालेली होती आणि त्यावेळेस पहिली संधी मला मिळाली आणि तेव्हापासून मी सुधाकरराव नाईक साहेबांची कारकीर्द बघितली, त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये मी राज्यमंत्री म्हणून काम केलं. भुजबळ साहेब स्वतः त्याच्यामध्ये कॅबिनेट मंत्री होते. त्याच्यानंतर आदरणीय पवार साहेबांची कारकीर्द मी बघितली. मी आमदार असताना साहेब मुख्यमंत्री झाल्यामुळं साहजिकच इतर मान्यवरांना संधी मिळणं क्रमप्राप्त होतं आणि त्याच्यामुळं मी आमदार म्हणून त्या काळामध्ये राहिलो. त्याच्यानंतर काही अशा प्रकारच्या घटना घडल्या की पंच्याण्णवला मनोहर जोशी साहेब मुख्यमंत्री झाले, त्याच्यानंतर राणेसाहेब त्या ठिकाणी झाले. लवकरच त्यांनी निवडणुका घात घेतल्या, कारण एकंदरीतच माझ्या माहितीप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली होती, काँग्रेस दुभंगलेली होती आणि त्याच्यातनं लवकर निवडणुका घेतल्या तर निश्चितपणे काही वेगळा निकाल लागेल. शेवटी सरकार म्हणून काम करत असताना, पक्ष म्हणून, नेता म्हणून काम करत असताना काही ना काही आराखडे बांधायचे असतात. त्यावेळेस कदाचित त्या मान्यवरांनी, भाजप शिवसेनेच्या नेत्यांनी बांधले असतील, त्या खोलामध्ये मी जात नाही. परंतु नंतर विलासरावजी झाले, त्यांच्याबरोबर मला काम करण्याची संधी मिळाली. त्याच्यानंतरच्या काळामध्ये सुशीलकुमार शिंदे एक वर्षाच्या करता आले, पुन्हा विलासराव चार वर्षाच्या करता आले, पुन्हा विलासरावजींच्या नंतर अशोकराव चव्हाण त्यावेळेस दोन हजार चारला आले, पुन्हा ते दोन हजार पाचला त्यांच्याच नेतृत्वाखाली त्या महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये पृथ्वीराज चव्हाण साहेब आले आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब आले आणि त्याच्यानंतर पुन्हा त्यामध्ये उद्धव ठाकरे साहेब आले, एकनाथराव शिंदेजी आले, पुन्हा आता देवेंद्रजी फडणवीस आले. असे अनेक मुख्यमंत्र्यांची कारकीर्द मी बघितली. आता बरेचसे मुख्यमंत्री आज इथं नाही आहेत. मी थोडंसं अशोक अशोकराव आणि नारायणराव राणे साहेबांच्या बद्दल बोलीन की अशोकरावांची कारकीर्द पण मी बघितली, त्यांच्याबरोबर आम्ही सगळेच जण काम करत होतो. पण एक गोष्ट लक्षात घ्या, आपला सहा रिजनचा हा महाराष्ट्र आहे, ह्याच्यामध्ये विदर्भाला चांगल्या प्रकारचं प्रतिनिधित्व मिळालं, तिथल्या अनेकांना ह्या राज्याचं मुख्यमंत्री म्हणून संधी मिळाली. आत्ता देखील देवेंद्रजींना आहे. मराठवाड्याला पण अनेक मान्यवरांना संधी मिळाली, त्याच्यात स्वतः अशोकराव चव्हाण साहेब पण आत्ता इथं हजर आहे. पश्चिम महाराष्ट्रात पण आदरणीय वसंतदादा पाटील असतील, आदरणीय पवार साहेब असतील, बाबासाहेब भोसले त्या ठिकाणी असतील, अशा अनेक मान्यवरांना पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील संधी मिळाली. हा इतिहास आपण सगळ्यांनी, सुशीलकुमार शिंदे साहेब पश्चिम महाराष्ट्रातले, त्यांनाही संधी मिळाली. कोकणालाही निश्चितपणे मुंबईसह कोकण आपण धरला तर तिथंही त्यांना चांगल्या प्रकारची संधी मिळाली. पण एका गोष्टीची पासष्ट वर्षाच्या नंतर, जसं काल राही भिडे म्हणाल्या की आजपर्यंत पासष्ट वर्षात महिला मुख्यमंत्री झाली नाही, ती पुरोगामी विचारांच्या महाराष्ट्राची कधी ना कधी मुख्यमंत्री झाली पाहिजे, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राची मुख्यमंत्री झाली पाहिजे, अशा प्रकारची धारणा ही महिला वर्गात पण आहे, आम्हालाही वाटतं. पण उत्तर महाराष्ट्राला जिथं माझा नंदुरबार आहे, धुळे आहे, जळगाव आहे, नाशिक आहे आणि नगर आहे, तिथं मात्र उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री पदाची संधी तिथल्या कुठल्याच नेत्याला मिळाली नाही. खरं तर दोन हजार चार साली ती संधी चालून आली होती, त्यावेळेस उत्तर महाराष्ट्राला संधी मिळाली असती, परंतु काय झालं ते जास्त प्रफुल्ल पटेल साहेबांना माहिती, मी खोलात जात नाही, पण त्यावेळेसची संधी हुकली हे मात्र निर्विवाद सत्य आहे. पुढं त्याही भागाला संधी मिळाली पाहिजे. शेवटी चांद्यापासून बांद्यापर्यंत हा महाराष्ट्र उभा राहिलेला आहे. अनेक जातीचे, अनेक पंथाचे, अनेक धर्माचे, अनेक वेगवेगळ्या समाजाचे लोक या ठिकाणी राहतात. काही राणेसाहेबांनी मुद्दे इथं उपस्थित केले, जरूर त्याच्यामध्ये देवेंद्रजी, मी, एकनाथराव आणि आमचं मंत्रिमंडळ ह्याबद्दलचा विचार करेल, कारण राज्य पुढे नेत असताना कुठं आपल्या मराठी माणसावर पण अन्याय होता कामा नये. जसं तुमची माझी मातृभाषा मराठी आहे आणि मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचं काम देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी केलं आणि त्याचा रास्त अभिमान तमाम माझ्या मराठी माणसाला आहे, तमाम माझ्या महाराष्ट्रातल्या जनतेला त्या ठिकाणी आहे. हे सगळं काम होत असताना मी अनेकांच्या बरोबर काम केलं, त्यांचा सगळा उल्लेख करत नाही. मला राणे साहेबांच्या बरोबर काम करायची संधी मिळाली नाही, कारण मी विरोधी पक्षामध्ये होतो.
परंतु एखाद्या नेत्याचा, एखाद्या मुख्यमंत्र्याचा दरारा काय असू शकतो ते मी राणे साहेबांच्या रूपाने बघितलंय. म्हणजे ते मुख्यमंत्री असताना पण त्यांचा दरारा त्यांच्या पक्षाच्या सगळ्या सदस्यांच्यावर होता आणि विरोधी पक्ष नेता असताना पण ती जागा असायची आणि नुसतं असं मागं बघितलं तर सगळे शिवसेनेचे आमदार चिडी चुप हजर तिथं असायचे, एकही इकडं तिकडं जायचं नाही, संपूर्णच्या संपूर्ण हजर असायचं. तसं कुठल्याही मुख्यमंत्र्यांच्या बाबतीमध्ये मला पाहायला मिळालं नाही. आज पण आमचे वेगवेगळे मान्यवर भाषण करत असतात, त्या पक्षाचे लोक असले तर हजर, नसले तर नाही, त्याच्यामध्ये अजिबात असे शिस्त त्या ठिकाणी राहिलेली नाही. परंतु प्रशासनावर पकड कशी असली पाहिजे, प्रशासनावर दरारा कसा असला पाहिजे, काम कशा पद्धतीने उरकायचं असतं हे महाराष्ट्राला हे निश्चितपणे राणेसाहेबांच्या रूपाने आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळालं. मी अशोकरावांचे तसं बघितलं तर अशोकरावाने आम्ही साधारण एकाच काळामध्ये एकाच बॅचचे असल्यामुळं आम्हाला तिथं काम करता आलं आणि त्याच्यामुळं बऱ्याचदा मी आता ते काढत नाही, परंतु अशोकरावांच्या आधी मुख्यमंत्री असताना काही गोष्टी तिथं चर्चा व्हायची आणि त्यावेळेस मी अशोकरावांकडे बघायचो आणि अशोकराव माझ्याकडे बघायचे. मला काय त्यांना सांगायचं ते त्यांना कळायचं आणि त्यांना काय मनात दुःख व्हायचं ते मला कळायचं. परंतु अशोकराव अनेकदा तुम्हाला आठवत असेल, मी बाकीचं बोलत नाही कारण ते त्यांना मलाच माहिती आहे, तुम्ही किती डोकं खाजव खाजव खाजवलं तरी काही तुम्हाला कोणाला कळणार नाही. पण तेव्हा त्यांना ते खूप खंत वाटायची, हे मी अतिशय जवळनं बघितलं. त्यांनी पण त्यांच्या परीनं त्यांना कारकीर्द कमी मिळाली. कधी कधी काही राजकीय नेत्यांच्यावर अशा प्रकारचे काही आरोप होतात, त्या आरोपात तथ्य नसतं, ते फार नंतर उघड पडतं किंवा नंतर त्याचा तपास लागतो, परंतु त्यांना त्याची किंमत ही मोजावी लागते आणि त्याच्यावर त्यांनाही कमी कारकीर्द तशी साधारण दोन वर्षाचीच सात अंदाजे मिळाली, दोन अडीच वर्षाची कारकीर्द मिळाली. पण त्यांनी पण मराठवाड्याला न्याय देण्याचा प्रयत्न केला, महाराष्ट्राला न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि आपल्या सगळ्या राज्याच्या जनतेला पुढे नेण्याचा प्रयत्न केला. ही पण आठवण आज आवर्जून मी ह्या निमित्तानं व्यक्त करतो. आज एकनाथरावजी आले नाही, त्याच्यामुळे त्यांचा मागाशी पाच चार वाजता मला फोन आला की मी दर्याला आहे, तिथं आपल्या राज्य सरकारच्या वतीनं पर्यटन विभागाच्या तर्फे पर्यटन महोत्सव महाबळेश्वरला साधारण तीन चार दिवसाचा आपण घेतलेला आहे. उद्या त्याचा समारोप आहे, स्वतः मुख्यमंत्री त्या समारोपाला जाणार आहे. पण तिथं काही नाना पाटेकरांचे कार्यक्रम आणि श्री श्री यांचे कार्यक्रम अशा पद्धतीचे काही महत्त्वाचे कार्यक्रम असल्यामुळं ते मला म्हणले की मला यायचा खूप मी प्रयत्न करीन, पण ते येऊ शकले नाही आणि इतर पण मान्यवर आले नाही, त्यालाही काही कारण आहेत. पण मी पुन्हा सांगेन की आपल्याला शेवटी राजकारण राजकारणाच्या ठिकाणी आपण करू. आपण ज्यावेळेस चव्हाण साहेबांचं नाव घेतो त्यावेळेस या राज्याला सुसंस्कृतपणा काय असतो आणि सुसंस्कृत राजकारण कसं करायचं असतं हे जी शिकवण स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी, बेरजेचं राजकारण स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी आपल्याला शिकवलंय. ठीक आहे, राजकीय वेगवेगळे मतभेद असू शकतात, परंतु ते मतभेद कुठपर्यंत आणायचे? शेवटी एक जातीय सलोखा राहिला पाहिजे, महाराष्ट्र पुढे गेला पाहिजे, देशातलं नंबर एकचं राज्य राह सतत राहिलं पाहिजे. पर कॅपिटा उत्पन्न माझ्या महाराष्ट्रातल्या जनतेचं, मग तो गरीब असला.